अवघ्या काही दिवसात विधानसभा निवडणुका होऊ घातल्यात. अशातच पवारांच्या बारामतीत पुन्हा एकदा खळबळ माजली आहे. लोकसभेत सगळ्यांच्याच नजरा लागलेल्या बारामती मतदारसंघात आता पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार असा सामना रंगण्याची दाट शक्यता आहे. शरद पवार गटाकडून युगेंद्र पवार यांच्या विरोधात अजित पवारांकडून जय पवार उभे राहू शकतात. अजून तरी या दोन्ही संभाव्य उमेदवारांची उमेदवारी अधिकृतपणे जाहीर झालेली नाहीये. दुसरीकडे अजित पवार हे विधानसभा निवडणुकीत मोठा डाव टाकण्याच्या तयारीत आहेत. अजित पवारांनी टाकलेला हाच डाव रोहित पवार यांच्यासाठी मात्र मोठा शह ठरू शकतो, कारण अजित पवार हे आगामी विधानसभा निवडणुकीत नगर जिल्ह्यातील रोहित पवारांच्या कर्जत जामखेड या मतदारसंघातून विधानसभा निवडणूक रिंगणात उतरण्याची शक्यता आहे आणि हाच विषय राजकीय वर्तुळात अत्यंत चवीनं चघळला जातोय. याआधी बारामती लोकसभा निवडणुकीत पवार विरुद्ध पवार अशी चुरशीची झालेली लढत सगळ्यांनीच अनुभवली, किमान अख्ख्या महाराष्ट्राने तरी नक्कीच अनुभवली आहे. तेव्हा बारामती अख्ख्या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी होतं. लोकसभेत supriya sule यांनी 1.5 लाखांहून अधिक मताधिक्यानं sunetra pawar यांचा पराभव केला. सुनेत्रा पवारांच्या याच पराभवामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला मोठा धक्का बसला. यावरती बारामती लोकसभा मतदारसंघात बहिणी विरोधात बायकोला उमेदवारी देऊन चूक केली असल्याची कबुली सुद्धा नुकतीच दादांनी दिली आहे. त्यामुळे आता ही चूक अजित पवार पुन्हा एकदा करणार का, आणि जर केलीच तर बारामतीमधून कोण कोणाच्या विरुद्ध लढणार, अजित पवार नेमके कुठून लढणार, राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर कोणते पवार कुणाच्या बाजूने आहेत, पाहूयात आजच्या आपल्या व्हिडिओतून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतर बारामतीतील गणित बदलली. एकीकडे अजित पवार यांची कागदावर ताकद दिसत असताना लोकसभा निवडणुकीत त्यांच्या पत्नी sunetra pawar या बारामतीमधून 48,000 मतांनी पिछाडीवर राहिल्या. 2019च्या विधानसभा निवडणुकीत 1,65,000च्या मताधिक्यानं विजयी होत अजित पवार यांनी विक्रम निर्माण केला होता. पण लोकसभेला मात्र 48,000ची झालेली पिछेहाट विधानसभेत त्यांच्यासाठी धोक्याची घंटा ठरू शकते. बारामतीत मी 6 ते 7 वेळा लढलोय, त्यामुळे बारामतीत आता रस राहिलेला नाहीये. जय पवार यांच्यासाठी युवकांची मागणी असेल तर त्यावरती पार्लमेंटरी बोर्डात विचार केला जाईल असं विधान अजित पवारांनी केलं आणि त्यानंतर एकच चर्चा सुरू झाली, बारामतीत अजित पवार लढणार की नाही लढणार, आणि जर लढले नाही तर बारामतीची सूत्र जय पवार यांच्या हाती सोपवली जातील असं सध्या तरी दिसतंय. सध्या अजित पवारांचे पुतणे युगेंद्र पवार हेच शरद पवारांच्या पक्षाकडून उमेदवार असतील असं जवळपास स्पष्ट झालंय. आता युगेंद्र पवारांच्या संपर्काला टक्कर देण्यासाठी अजित पवार यांचे पुत्र जय पवार यांनी सुद्धा बारामतीतील संपर्क सुरू केला. त्यामुळे बारामतीतील लढत ही पवार विरुद्ध पवार अशीच होणार आणि विधानसभेची ही निवडणूक यापूर्वीच्या निवडणुकांपेक्षा वेगळी आणि हाय व्होल्टेज होणार यात काहीच दुमत नाहीये. शरद पवारांनी मात्र बारामतीत अजित पवार यांचे कच्चे दुवे हेरून आत्तापासूनच कामाला सुरुवात केली आहे. अर्थात अजित पवार यांचे सर्व संस्थांवरती असणारे वर्चस्व पाहता युगेंद्र पवारांसाठी ही निवडणूक सोपी नसेल, तशीच ती अजित पवार यांच्यासाठी सुद्धा सोपी नसेल अशी यंदाची स्थिती आहे. बारामती शहर आणि तालुक्यात केलेला विकास ही अजित पवार यांच्यासाठी जमेची बाजू ठरू शकते, पण लोकसभेत सुप्रिया सुळेंना मिळालेलं मताधिक्य महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी आश्वासक ठरेल अशी सुद्धा चिन्ह राजकीय वर्तुळात दिसतात. अजित पवार हे बारामती मतदारसंघाचे 1991 पासून प्रतिनिधित्व करतायत. सलग 7 वेळा ते बारामतीतून निवडून गेलेत. यंदा जर बारामतीतून अजित पवार लढले तर यंदाची ही त्यांची 8वी वेळ ठरणार आहे. याआधी झालेल्या मागच्या 5 विधानसभा निवडणुकांमध्ये मोठ्या मताधिक्यानं अजित पवारांनी आपला गड राखला. 1999 मध्ये अजित पवार विरुद्ध चंद्रराव तावरे अशी लढत झाली. या लढतीत 50,366 मताधिक्यानं अजित पवार निवडून आले. ते 2004 मध्ये सुद्धा अजित पवार विरुद्ध पोपटराव तुपे यांच्यातील लढतीत 66,157 मताधिक्य मिळालं. 2009 मध्ये सुद्धा अजित पवार विरुद्ध रंजन कुमार तावरे अशी लढत झाली आणि त्यामध्ये 1,02,797 एवढं मताधिक्य मिळालं. 2014 मध्ये अजित पवार विरुद्ध बाळासाहेब गावडे यांच्यातील झालेल्या लढतीत 89,791 मताधिक्यानं अजित पवार जिंकले. तर दुसरीकडे 2019 मध्ये अजित पवार विरुद्ध गोपीचंद पडळकर अशी लढत झाली. यामध्ये सर्वाधिक म्हणजे 1,65,000 मताधिक्य अजित पवारांना मिळालं. त्यानंतर आता 2024च्या विधानसभा निवडणुका. लोकसभेत झालेल्या पराभवामुळे या निवडणुकीत अजित पवारांवरती ताकही फुंकून पिण्याची वेळ आली आहे. बारामतीत जय पवार विरुद्ध युगेंद्र पवार हे जर संभाव्य उमेदवार असण्याची शक्यता आहे. युगेंद्र पवार हे अजित पवार यांचे सख्खे पुतणे आहेत. बारामती कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष युगेंद्र पवार हे बारामतीमधून शड्डू ठोकण्याच्या तयारीत आहेत. त्यासाठीची पूर्वतयारी सुद्धा युगेंद्र पवार यांनी लोकसभा निवडणुकीपासूनच केली आहे. लोकसभा प्रचारात त्यांनी supriya sule यांची बाजू भक्कमपणे सांभाळताना तालुक्याच्या गावागावात आपला संपर्क वाढवला. सध्या ते गावभेट दौऱ्यानिमित्त प्रत्येक गावात सुद्धा जात आहेत आणि शिवाय sharad pawar सुद्धा त्यांना आपल्या बरोबर घेऊन फिरतायत. दुसरीकडे अजित पवार यांचे पुत्र पार्थ यांनी देखील युगेंद्र हे विरोधी उमेदवार असू शकतात असं म्हटलं होतं. अजित पवारांचं कुटुंब एकीकडे आणि सर्व पवार कुटुंब एकीकडे असं चित्र या निवडणुकीत पाहायला मिळालं. अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार आणि त्यांचं कुटुंब देखील अजित पवारांच्या विरोधात दिसलं होतं. हा अजित पवार यांना विरोध नसून काका sharad pawar यांना पाठिंबा आहे असं त्या सर्वांकडून वारंवार सांगण्यात येत होतं. विधानसभा निवडणुकात देखील हेच चित्र पाहायला मिळेल अशी स्थिती आहे, अशी शक्यता आहे. लोकसभेत पवार विरुद्ध पवार या संघर्षातील supriya sule विरुद्ध sunetra pawar असा एक अंक घडला. त्यानंतर आता पवार विरुद्ध पवार संघर्षाचा दुसरा अंक या विधानसभा निवडणुकांमध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे.
पवार घराण्याची राजकीय वाटचाल जर पाहायची गेली तर sharad pawar यांच्या आई शारदाबाई पवार यांच्यापासून सुरू झाली आहे. शारदाबाई स्वतः त्यावेळी शेतकरी कामगार पक्षाकडून लोकल बोर्डावरती निवडून आल्या होत्या. तिथून सुरू झालेली पवार कुटुंबाची राजकीय वाटचाल चौथ्या पिढीपर्यंत सुरू आहे. शारदाबाई पवार आणि गोविंदराव पवारांना 11 मुलं होती. त्यापैकी sharad pawar हे आठवं मूल. sharad pawar स्वतः आणि मुलगी supriya sule सध्या खासदार आहेत. शिवाय sharad pawar यांचे बंधू दिनकरराव पवार, ज्यांचे पुत्र राजेंद्र पवार आणि त्यांचा मुलगा म्हणजेच rohit pawar हे सध्या कर्जत जामखेडमधून आमदार आहेत. sharad pawar यांचे आणखी एक भाऊ म्हणजेच अनंतराव पवार यांचे पुत्र म्हणजेच ajit pawar हे सध्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बारामतीचे आमदार आहेत. त्यांची पत्नी sunetra pawar आता नुकत्याच राज्यसभेवरती खासदार म्हणून गेल्यात. शिवाय त्यांचे पुत्र पार्थ पवार यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत मावळमधून खासदारकी लढवली होती, ज्यात त्यांचा पराभव झाला. पवार कुटुंब आणि त्यांचा गोतावळा हा फार मोठा आहे. वेगवेगळे भाऊ आणि त्यांची वेगवेगळी मुलं ही वेगवेगळ्या उद्योगांमध्ये आहेत. त्यापैकी प्रतापराव पवार आणि त्यांचे पुत्र अभिजित पवार हे सकाळ माध्यम समूह चालवतात. महाराष्ट्रातल्या राजकारणातलं एक बडं नाव म्हणजेच दिवंगत शेकाप नेते ND Patil. Sharad Pawar यांच्या बहीण सरोज पाटील यांचे ते पती होते. राजकीय फूट पडल्यानंतर ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा आणि पुत्र जय आणि पार्थ हे एका बाजूला राहिले, तर पवार कुटुंबातली राजकारणात असलेली इतर सगळी मंडळी ही दुसऱ्या बाजूला, असं चित्र आहे. पवार कुटुंबाच्या राजकारणात नसलेल्या सदस्यांपैकी श्रीनिवास पवार वगळता इतर कुणीही थेट आणि जाहीर भूमिका मात्र घेतलेली नाहीये. लोकसभेतील पराभवानंतर अजित पवारांनी पक्ष पदाधिकाऱ्यांचे राजीनामे घेत नव्यानं मोर्चे बांधणी सुरू केली. बारामतीबाबत त्यांचा अति आत्मविश्वास लोकसभेला नडला, त्यामुळे आता ताकही फुंकून पिण्याची वेळ त्यांच्यावरती आली आहे. ajit pawar गटाने बूथ कमिटीच्या पुनर्बांधणीपासून सुरुवात केली आहे. लोकसभेला झालेला दगाफटका हा यावेळी होऊ नये यासाठी आत्तापासूनच कामाला सुरुवात केली जाते. अर्थात अजित पवारांना बारामतीत निवडून येणं काही अवघड नाहीये, पण त्यांच्याकडची बार्गेनिंग पॉवर ही कमी झाली आहे. पक्षांतर्गत नाराजी आहे, त्यांच्यासाठी ही आव्हानं आहेत. त्यांना नामोहरम करण्यासाठी sharad पवारांचा माइंड गेम देखील सुरू आहे आणि ती संधी sharad pawar सोडणार नाहीत असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांनी नेमकं कुठून लढावं, बारामती की कर्जत? आणि जर जय पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी लढत झाली तर भविष्यातील चित्र काय असेल? प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.